नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ठाण्यातील तीन हात नाका येथे असलेल्या पनामा कंपनीतील कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या बंगल्यावर सहकुटुंब मोर्चा काढला आहे. ठाण्यातील सुपरमॅक्स कंपनीतील कामगारांचे पगार थकल्याने त्यांची उपासमार होत आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आंदोलकांची आहे. नाहीतर आम्ही उपोषण करणार आणि न्याय मिळेपर्यंत इथेच बसून राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे.
अडचणी आमच्या एकच आहे. आज आमची जी उपासमार होते, जोपर्यंत आज आमचे प्रश्न सोडवले जात नाहीये, सुपरमॅक्स मधले अडीअडचणी सोडवल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही इथे ठामपणे आमचा मुक्काम केलेला आहे.
मी तुमच्या eknath shinde साहेबांना नम्रपूर्वक विनंती करते की हे जे चाललंय सुपरमॅक्स कंपनीचं, तर त्याचा काहीतरी त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. मी सरांना आज एक प्रश्न विचारते की आम्ही त्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहे, त्यांच्या सख्या बहिणीवर जर अशी परिस्थिती आली असती तर साहेबांनी त्यांना त्या त्यांच्या बहिणीला न्याय मिळवून दिला नसता का? आम्ही उपासमार सहन करायची, लोकांची बोलणी सहन करायची, आमच्या मुलांची शिक्षण थकली आहेत, बँकेचे कर्ज आहे, लोक मेली, या सगळ्याला जबाबदार तर आर के मल्होत्राच आहे. त्याचा तो फायदा आहे, त्यांनी आम्हाला खड्ड्यात घातलंय का म्हणून हे सगळं आम्ही सहन करायचं सर आणि कशासाठी? त्यामुळे आम्हाला योग्य निर्णय हवा आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आज आम्ही साहेबांच्या बंगल्यासमोर हलणार नाही. ते देशाचं सगळं चांगलं करतायत, मग आमच्या कं-, मोक्याच्या ठिकाणी जी कंपनी आहे त्याचा त्यांनी निर्णय करावा ही त्यांना माझी नम्र विनंती आहे.
सहकुटुंब याच्यासाठी आता आम्ही सगळं करून म्हणजे साहेबांची भेट घेतल्यानंतर लिगली जे आम्हाला प्रोसेस करायला सांगितली होती ती सगळी प्रोसेस दोन महिने आम्ही करतोय. त्याच्यामध्ये काय एन सी एल टीमध्ये जी कंपनी गेली त्याच्या आर पी बरोबर मीटिंग लावण्यासाठी आमचे जे प्रयत्न आमचे सुरू आहेत त्यातून काहीच मार्ग निघत नाही. आता शेवटचा पर्याय म्हणून आम्ही सगळ्या घरातल्या लोकांना बोलवून जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही आज हलणार नाही. शिंदे साहेबांनी आम्हाला काहीतरी लेखी द्यावं किंवा नुसती आश्वासन लोक आमच्यावर विश्वास ठेवत नाहीयेत. त्यांच्याबरोबर बोलताना आमच्या पाच महिला पण आज असणार आहेत, कारण कामगारांचं असं म्हणणं आहे हे जे पुढे जाणारी लोक आहेत ते काय आतमध्ये आश्वास देऊन परत येतात. तर आम्हाला आता आम्ही पण कंटाळलो, आम्ही आता डेडलाईन द्यायचं ठरवलेलं आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या सुपरमॅक्स कामगारांचा कुठल्याही परिस्थितीत निकाल लावावा हेच आमचं मागणं आहे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आता आज आश्वास जे काही गोष्टी होतील त्या आज साहेबांनी भेटल्याशिवाय आम्ही इथनं निघणार नाही. कंपनी या मल्होत्रा फॅमिली या लगी आणि युनियननी धरून षडयंत्र करून कंपनीला एका वेंडरला पकडून एन सी टी कं एन सी टीमध्ये कंपनी घालवली, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेल्यावर कुठलाही डिसिजन घेता येत नाही. पण आपले साहेब अ, शिंदे साहेबांनी याच्यातनं आउट ऑफ कोर्ट मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही दोन महिने एक प्रयत्न करत होतो, एन सी एल टीच्या आर पी बरोबर मिटिंग लावा. त्याचे पत्रव्यवहार नऊ जानेवारी दोन हजार चोवीसपासून आम्ही करतोय. आज तगत आम्ही तुमचं काम प्रलंबित आहे, तुमचं काम सुरू आहे असे जर आश्वासनं मिळत असेल, कामगार हैराण झालेत, आमचे साठ कामगार मृत्युमुखी पडलेत, तर आम्ही हेच करत बसायचं का? आश्वासन घेऊन लोकांना मेसेज टाकत राहायचे का? मग ते आता आम्ही विकोपाला गेलेलो आहे. आता आमचा एकच पर्याय, जोपर्यंत निर्णय आज मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.